बातमी आहे बाफना ज्वेलर्स भोसरीच्या साजरी झालेल्या वर्धापन दिनाची. रविवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी बाफना ज्वेलर्स भोसरीचा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बाफना ज्वेलर्सच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून भोसरी येथील बाफना ज्वेलर्स शोरूम मध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्याला बाफना ज्वेलर्सच्या ग्राहक वर्गाने त्याचबरोबर हितचिंतकांनी मोठा प्रतिसाद दिला. त्याचबरोबर प्रथमच बाफना ज्वेलर्स या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले, ज्यामुळे या दिनाला वेगळे महत्त्व प्राप्त झाले. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूया.
भोसरी येथील बाफना ज्वेलर्सचा वर्धापन दिन पार पडतोय आणि त्यानिमित्ताने जर आपण पाहिलं तर सकाळपासूनच विविध कार्यक्रम जे आहे बाफना ज्वेलर्समध्ये आयोजित करण्यात आले होते. त्यानिमित्ताने त्याचाच एक भाग म्हणजे रक्तदान शिबिर. आज आपण पाहू शकतो की या ठिकाणी बाफना ज्वेलर्समध्ये जे अ, बाफना ज्वेलर्सचे ग्राहक आहेत, त्यांचे हितचिंतक आहे, त्यांच्याकरिता विविध कार्यक्रम आय- आयोजित करण्यात आले. त्यामध्ये रक्तदान शिबिर आहे. आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच रक्तदान शिबिराला या ठिकाणी सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. जे अ, या ठिकाणचे ग्राहक आहेत, अ, नागरिक असतील, बाफना ज्वेलर्सचे हितचिंतक असतील, ते सकाळपासूनच या ठिकाणी येऊन रक्तदान शिबिर शिबिराला आपली हजेरी लावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. काही अ, नागरिक आहेत, काही ग्राहक आहेत ज्यांनी रक्तदान केलं, तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
बाफना ज्वेलर्स अ, सोबत ॲक्च्युली खूप वर्षाचे आमचे संबंध आहेत आणि आम्ही अ, भिशी भरण्यासाठी इथे ॲक्च्युली आलो होतो. त्यानंतर समजलं की ते रक्तदानचं शिबिर चालू आहे. मग अ, आम्ही म्हटलं की माझ्या मिस्टरांना म्हणजे एक चांगली संधी भेटली आहे थोडं अ, काहीतरी चांगलं करण्याची. मग जस्ट म्हणजे आम्ही रक्तदान अ, रक्तदान केलं आहे आणि बाफनाला हे चांगलं कार्य केल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि थोडं चांगलं वाटतंय, म्हणजे जरा काहीतरी अ, म्हणजे आपण कोणासाठी तरी काहीतरी थोडंसं चांगलं केलंय म्हणून.
माझं नाव अभि कुमार श्यामसुंदर बोरा.
अ, आज बाफना ज्वेलर्सचा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्ताने तुम्ही या ठिकाणी आलात. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या ठिकाणी येत आहे. वर्धापन दिनाच्या बाफना ज्वेलर्सला काय शुभेच्छा द्या?
वर्धापन दिनाच्या बाफना परिवारला आणि त्यांच्या स्टाफ लोकांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. असेच प्रगती करो हीच आम- माझी इच्छा. माझा मित्र असून बऱ्याच वर्षापासून आम्ही एकत्रित आहोत आणि कायम एकमेकांना ओळखून आहे, आम्ही भेट देतो. आज हा कार्यक्रम केल्याबद्दल खूप खूप अ, अभिनंदन देतो त्याला आणि ही संधी मला दिली त्यांनी, त्याच्यासाठी मला खूप अभिमान आहे. ब्लड डोनेशनच्या वती वतीने आणि त्यांच्या दुकानात शोरूमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आहे त्यांना. अ, त्यांच्या दुकानाबद्दल सांगितलं तर अप्रतिम क्वालिटी म्हणा, डिझाईन म्हणा आणि डिस्काउंट तर आम्हाला मिळतोच, तो काही विषय नाही आणि खात्रीशीर माल आहे.
ऍक्च्युली पहिल्यांदा जेव्हा त्यांनी ते हे व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला, ज्वेलरवाले रक्तदान करतायत, तर मी आतापर्यंत कुठल्या ज्वेलरवाला किंवा बिझनेसवाला रक्तदान शिबिर भरवतो हे माहीतच नव्हतं. I think this is the first time का कोणीतरी ह्या हा कुठल्या तरी ज्वेलर्सवाल्यांचे रक्तदान शिबिर केलंय. ठीक आहे, आपण कोणाच्या तरी अं, काहीतरी निमित्ताने करतो ती गोष्ट वेगळी आहे, पण ह्यांनी एक आगला वेगळा पराक्रम म्हणजे आ, कार्यक्रम राबवलाय. It is really appreciable.
Rohidas Gholap, Gholap blood बँकेचा प्रमुख आहे. स्वारगेटला आमची ब्लड बँक असून आम्ही अनेक ठिकाणी गेले अनेक वर्ष रक्तदान शिबिर घेतोय.
अ, सर, आज आपण जर पाहिलं तर बाफना ज्वेलर्सचा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्ताने तुम्ही या ठिकाणी ब्लड डोनेशन घेताय.
एखाद्या
कसं पाहताय एकंदरीत अ, आज वर्धापन दिनानिमित्त हा कार्यक्रम अ, आयोजित करण्यात आलाय. साधारण किती अ, ग्राहक सकाळपासून या ठिकाणी आलेत, कोणी कोणी रक्तदान केलंय?
सर्वात आधी मी सांगू इच्छितो, एखाद्या ज्वेलर शॉपने आपल्या वर्धापन दिनानिमित्तानं असं एक सामाजिक कार्य जे रक्तदान शिबिराच्या निमित्ताने घ्यावं ही सर्वात उल्लेखनीय गोष्ट आहे. आज रोजी उन्हाळ्यात प्रचंड असा रक्तदानाचा तुटवडा भासत असताना ही संकल्पना सुचावी हे उपजत म्हणजे रक्तातच दातृत्वाची भावना असलेले हे बाफना कुटुंब खऱ्या अर्थाने आपला अतिशय चांगला व्यापार करत असताना समाजाला एक आदर्श घालून देण्यासारखी ही एक कृती आहे की ज्यातून आम्ही आमचं काम करतोय आणि आम्ही समाज सेवाही करतोय हे त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सिद्ध केलेलं आहे. अ, सकाळपासून काही कपल्स आले की जे खरेदीसाठी आले होते, बीसीसाठी आले होते, परंतु त्यांना ज्यावेळेला इथं दिसलं की अतिशय चांगलं असं रक्तदानाचं वातावरण झालंय आणि त्यात त्यांना आवडलं आणि त्यांनी स्वतःहून उल्लेखही केला की अनेक वर्षाची साथ ही बाफना ज्वेलर्सची आहे, ती आतापर्यंत सोने खरेदी आणि अ, त्याचा आनंद देणारी होती, परंतु आज खऱ्या अर्थाने एक समाजहिताचं काम, राष्ट्रहिताचं काम जे रक्तदानाने साध्य करून त्यांना जो आनंद मिळाला हे सगळं क्रेडिट बाफना ज्वेलर्सच्या सगळ्या टीमला जात आहे.
अ, किती सकाळपासून ग्राहक आलते, कोणी कोणी रक्तदान केलं, साधारण काय आकडा आहे आणि आज दिवसभरात सहा वाजेपर्यंत किती आकडा पार होईल?
आज अ, खूप चांगला दिवस आहे. बाफना ज्वेलर्सचा वर्धापन दिन, भगवान महावीर जयंती आणि या निमित्तानं इथे खूप चांगल्या प्रकारे मोठ्या प्रकारे रक्तदान शिबिर होत आहे. सकाळपासून अगदी अनेक अ, महिलांनी पुरुषांनी रक्तदान केले आणि हे शिबिर नक्की एक शतकी रक्तदान शिबिर होईल याचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
आपल्यासोबत स्वतः संचालिका रश्मी बाफना, त्याचबरोबर अभिजित बाफना आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. रश्मी मॅडम, पहिलं तर तुम्हाला aaplaawaj न्यूज नेटवर्क कडनं वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. काय सांगाल, आज वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले, मोठा कार्यक्रम सकाळपासून सुरू आहे, काय सांगाल?
अ, सगळ्यात मेन तर अ, आम्हाला खूप आनंद आहे. खूप मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी सहभाग होऊन अ, या सोशल वर्कसाठी हेल्प केलंय आम्हाला. आणि एक छोटासा थॉट होता की दरवेळेस सेलिब्रेट करूनच अ, आपलं आपला वर्धापन दिवस अ, साजरा केला पाहिजे असं काही नाहीये. अ, तर ब्लड डोनेट करून आपण साजरा करूया आणि जास्तीत जास्त लाईफ सेव्ह करूया असा थॉट होता. या थॉटनी आम्ही हे केले. छोटी
अतिशय चांगली कल्पना आहे, कारण आपण पाहतो कुठल्याही कुठल्याही दुकानाचा किंवा कुठल्याही अ, जागेचा वर्धापन दिन असेल तर काहीतरी वेगळे कार्यक्रम करता, पण तुम्ही वेगळा विचार करून आज अ, रक्तदान शिबिराचं आयोजन केलं, ते पण वर्धापन दिनानिमित्त. यामागे काय कल्पना होती?
एकच होतं की जे अ, जो काही प्रतिसाद आम्हाला लोकांकडनं मिळतो आहे त्यातून आम्ही खरंच खूप जास्त आनंदी आहोत आणि ह्या समाजाला रिटर्न्स म्हणून काहीतरी दिलं पाहिजे बाफना ज्वेलर्स कडनं, म्हणून एक छोटीशी कल्पना होती आणि ती खूप सुंदरपणे सकाळपासून पार पडतीये. आम्ही खरंच खूप आनंदी आहोत की आमच्या बरोबर जे काही ग्राहक, फॅमिली, फ्रेंड्स जे कोण जुडलेले आहेत त्यांनी खूप सुंदर रीतीने आम्हाला सहकार्य केलं आणि प्रत्येक जण आमच्या शब्दावरती इथे येऊन ब्लड डोनेट करतोय. खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी ही. Thank
पाहतो ऐन उन्हाळ्यात कोण सहजासहजी घराच्या बाहेर पडत नाही, पण तुमचा तुमचा मान ठेवून वर्धापन दिनासाठी ते या ठिकाणी आलेत. मोठ्या प्रमाणात सकाळपासून रक्तदान शिबिर सुरू आहे. साधारण किती रक्तदान होईल, काय अपेक्षा आहे? साधारण सहा पर्यंत किती रक्तदान होईल?
एक्सपेक्टेशन्स तर अ, असं सांगू शकत नाही, अ, कारण की आम्ही फर्स्ट टाइम करतोय काहीतरी, बट फिफ्टी सिक्स्टी तर नक्कीच व्हायला पाहिजे की जेणेकरून जसं सरांनी सांगितलंय की एक डोनरनी ब्लड दिलं तर तीन जीव वाचू शकतात. तर एक्सपेक्टेशन्स तर खूप जास्त आहेत आणि आम्ही प्रयत्न करू की अ, जसं जसं इयर्स जास्त होतील आम्ही जास्तीत जास्त डोनर गोळा करायचे प्रयत्न करून समाजाला अ, भेट देऊ आमच्याकडनं. Thank you.
खूप धन्यवाद. तर आपण पाहू शकतो बाफना ज्वेलर्सच्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी संचालक अभिजित बाफना असतील, त्याचबरोबर संचालिका रश्मी बाफना यांनी या ठिकाणी आगळी वेगळी कल्पना राबवली आहे. या ठिकाणी वर्धापन दिनानिमित्त खास रक्तदान शिबिराचं देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. कॅमेरामॅन मानदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, भोसरी.